ती मला म्हणती एकदा मी होऊन बघ. ती मला म्हणती एकदा मी होऊन बघ, मग तुला कळेल दुसऱ्यांसाठी जगण्याची गंमत काय. ती मला म्हणती एकदा मी होऊन बघ, मग तुला कळेल दुसऱ्यांसाठी जगण्याची गंमत काय. एका जन्मी मी असण्याची, एका जन्मी बाई असण्याची किंमत काय. एका जन्मी बाई असण्याची किंमत काय. दुसऱ्यांसाठी चांगली डिश देऊन मी मात्र कोथिंबीर चिरलेलीच घेते. दुसऱ्यांसाठी चांगली डिश देऊन मी मात्र कोथिंबीर चिरलेलीच घेते. घासायची एक डिश मी कमी करते. घासायची एक डिश मी कमी करते. तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी टाकते. तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी टाकते. ऑफिसचे कामे करूनही तारेवरची कसरत करते. ऑफिसचे कामे करूनही तारेवरची कसरत करते. सर्व झोपल्यानंतर कळते आता दुखतायत थोडे पाय. सर्व झोपल्यानंतर कळते आता दुखतायत थोडे पाय. मग तुला कळेल दुसऱ्यांसाठी जगण्याची गंमत काय. मग तुला कळेल दुसऱ्यांसाठी जगण्याची गंमत काय. एका जन्मी बाई असण्याची किंमत काय. एका जन्मी बाई असण्याची काय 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 बोला. एका जन्मी बाई असण्याची किंमत काय.